नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित संत तुकारामांचा जीवन विचार हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा अभंग वाचायला घेतो आहोत. शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख, म्हणवनी शांती धरा, उतराल पैल तीरा, खवळलिया कामक्रोधी, अंगी भरती आधी व्याधी, तुका म्हणे त्रिविध ताप, जाती मग आपोआप. सुखाचा शोध जगात सर्वत्र केला. रानावनात हिंडलो, नाटकगृहात, मद्यालयात, पंचतारांकित हॉटेलात, विमानात सर्व ठिकाणी सुख शोधून पाहिलं, पण सुख आणि शांती यांचा लाभ तर सोडूनच द्या, त्यांचा ओझरताही स्पर्श मला झाला नाही. संपत्तीच्या राशीवर रात्रंदिवस लोळणारा एक धनवंत बोलत होता. तो म्हणाला, शरीराचं सुख फार लवकर उडून जातं, मनात पुन्हा वखवख निर्माण होते, वासनांचा दंश असह्य होतो. त्यांची तृप्ती करता करता मी मात्र अतृप्तच राहिलो. मनाची शांती आणि आत्म्याचं सुख मला कुठंच भेटलं नाही. मी कोट्यावधी रुपये खर्चायला तयार आहे. मला सुख आणि शांती कुठं विकत मिळेल का? त्या धनवंताच्या प्रश्नाला तुम्ही आम्ही सामान्य माणसं उत्तर देऊ शकत नाही, कारण हा प्रश्न केवळ त्या लक्ष्मीपुत्रालाच पडलेला असतो असं नव्हे, तर आपणही याच प्रश्नानं अस्वस्थ झालेलो असतो. सुख आणि शांती ही बाजारात मिळण्याची वस्तू नव्हे. त्यामुळे सुखशांतीचा शोध कुणातरी अधिकारी मार्गदर्शकाच्या सल्ल्याप्रमाणे केला पाहिजे. या बाबतीत संत हेच खरे मार्गदर्शक असतात. त्यांनी आपलं मन आणि जीवन हे शांती सुखाचं माहेरघर बनवलेलं असतं. ते सदैव आनंदात निमग्न झालेले असतात. तुकोबा म्हणतात, तुझे आहे तुझपाशी, परी तू जागा चुकलासी. जे तू बाहेर शोधत आहेस ते तर तुझ्याजवळच आहे, ते बाहेर तुला कसं मिळणार? आपल्या आत्म्यातच सुखशांतीचं निधान आहे. आत्मचिंतन कर, आत्म्याचा शोध घे. शांती आणि सुख याची प्रकाशकिरणं तुझ्याच आत्म्यात निवास करून आहेत. तू जागा होऊन त्यांच्याकडे पहा. आत्मजागृतीशिवाय सुख मिळणार नाही. तुकोबांच्या मनानं शांतीसारखं दुसरं सुख नाही. येर अवघेचे दुःख म्हणून शांती धारण करा. पैल तीरावर सुखैनैव जायचं असेल तर मनाच्या अंतर्मनात शांती आणि समाधान ठेवा. पैल तीराकडे जाताना मन अशांत असेल तर नाव डगमगू लागेल आणि मध्येच जलसमाधी मिळेल. काम आणि क्रोध प्रक्षुब्ध झाल्यावर नाना प्रकारचे मानसिक आणि शारीरिक रोग उद्भवतात. पण शांती धारण केली की त्रिविध ताप आपोआप नाहीसे होतात. मनुष्य तीन प्रकारच्या तापांनी पिडलेला असतो: आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक. यापैकी पहिले दोन ताप सर्वसामान्य माणसाच्या वाट्याला भरपूर प्रमाणात येतात.
आध्यात्मिक दुःख मात्र साधकाच्या वाट्याला येत असतं, पण मन प्रशांत ठेवल्यावर हे तिन्ही ताप ओसरून जातात आणि एका विलक्षण सुखाची अनुभूती येऊ शकते. आधुनिक मानसशास्त्रानं हे सिद्ध केलं आहे की मनाचा समतोल बिघडला, मन प्रक्षुब्ध झालं, राग आणि लोभ यांच्या आहारी गेलं की मग शरीरात देखील अनेक प्रकारचे रोग उद्भवतात. म्हणूनच चंचल मनाला विवेकानं आवर घातला पाहिजे. मानसिक शांती ही सुखाची गुरुकिल्ली आहे. एकदा भगवान बुद्धाला कोणीतरी प्रश्न विचारला, भगवान तुम्ही पालापाचोळ्यावर शयन करता, थंडी वाऱ्यात उघडेच झोपता, तुम्हाला चांगली झोप येते का? बुद्ध हसून म्हणाले, आपलं मन शुद्ध आणि स्वच्छ असेल, निर्विकार असेल, निरोगी असेल तर पालापाचोळ्यावरही गाढ झोप लागते. पण मनात क्रोध, मत्सर असतील, विकारांचं मोहळ उठलेलं असेल तर उत्तम मृदुल शय्येवर देखील झोप येणार नाही. निकोप मन म्हणजे सुख आणि शांती याचं निवासस्थान असतं. तुकारामांनीही हाच आशय या अभंगातून सांगितला आहे. जीवनातलं सुख केवळ मनाच्या सात्विक प्रकृतीवर अवलंबून असतं. संतांच्या दृष्टीनं सर्वोच्च सुख हे संत समागमातच मिळतं. आपण सामान्य माणसं इंद्रिय सुखांना अवास्तव अतिरेकी महत्त्व देऊन इंद्रियांचं जन्मभर कोड कौतुक करत बसतो. अनेक जन्म घालवले तरी इंद्रिय सुखाने तृप्ती होणं शक्य नाही हे मनुष्य विसरून जातो आणि पुन्हा पुन्हा त्या क्षुद्र वैषयिक सुखांच्या पाठीमागे जीव जाई तो धावत राहतो. आनंदाची उत्पत्ती शरीरात नव्हे तर मनात आणि आत्म्यात होत असते. म्हणूनच शरीराच्या क्षणजीवी सुखापेक्षा मनाचं आणि आत्म्याचं चिरंजीवी सुख माणसाला घेता यावं यासाठी तुकोबांनी शांती परते नाही सुख हा संदेश दिला आहे. आज शास्त्रीय ज्ञान वाढल्यामुळं नाना प्रकारच्या सुखसाधनांची अमूप निर्मिती होत आहे. पण ही सारी साधनं मनुष्याला अधिकाधिक विवंचनेच्या आणि दुःखाच्या खाईत लोटत आहेत. जगज्जेत्या सिकंदरानं एकदा गर्विष्ठपणानं गुरुला विचारलं, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, मी तुमची इच्छा पूर्ण करीन. गुरु तुच्छतेनं सिकंदराला म्हणाला, मला काहीच नको. तू समोर उभं राहिल्यामुळे माझ्या अंगावर ऊन येत नाही. तू बाजूला हो म्हणजे माझी इच्छा पूर्ण होईल. याच भूमिकेतून तुकोबांनी संपत्ती नाकारली होती. ज्याच्या मनी मानसी शांती, सुख आणि उत्कट ईश्वरभक्ती आहे त्याला सत्ता, संपत्ती आणि अन्य सुखसाधनं तुच्छ वाटणारच. मानसिक शांती कोणत्या उपायाने मिळू शकेल असा प्रश्न अनेक वेळा विचारला जातो. म्हटलं तर या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे आणि म्हटलं तर अत्यंत अवघडही आहे. वासनांचा आणि विकारांचा बुजबुजाट झालेल्या मनात समाधान आणि शांती राहूच शकत नाही. शरीराला झालेली एखादी खोल जखम ज्याप्रमाणे ठणकत राहते आणि त्या वेदनेमुळे झोप येत नाही, त्याप्रमाणे विकारांच्या अधीन झालेल्या चित्तवृत्तीला शांती अल्पांशानंही मिळत नाही. तुम्ही आम्ही सामान्य माणसं वासनांचं जन्मभर कोडकौतुक करत बसतो. आपल्या जीवनाचं सुकाणू इंद्रियांच्या हाती दिल्यावर मनशांती लाभू शकत नाही, हेच तुकोबांचं म्हणणं आहे.
बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही. येऊनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसलिया. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, मंत्र हा उच्चारी वेळोवेळा. तुका म्हणे ऐसे देईन मी दिव्य, जरी होईल भाव एकविध. सुख मिळवण्याच्या सांकेतिक कल्पना आणि ठरीव ठशाचे गुळगुळीत झालेले मार्ग बाजूला सारून जी वाट संत महंतांनी चोखाळली तिचं स्पष्टीकरण या अभंगातून तुकारामांनी केलं आहे. जीवनातलं सगळं सुख सत्तेत आणि संपत्तीत सामावलेलं आहे असं मानणाऱ्या लोकांनी तुकारामांची ही वाट पाहून ठेवावी. या वाटेनं ते निष्ठेनं चालू लागले तर त्यांनाही उदात्त सुखाचा अनुभव येऊ शकेल. कोणी दुसऱ्याला पीडा देण्यास सुख मानतो, दुसऱ्याला दुःख झालं म्हणजे यांना आनंदाच्या उकळ्या फुटतात, ही मानसिक विकृती आहे. यातून होणारा आनंद हा अधम स्वरूपाचा आहे. इंद्रियांना मिळणारं सुख हा सुखाचा मध्यम प्रकार मानावा लागेल. हे सुख हळूहळू ओसरून जातं. शरीर दुबळं झालं की मग पंचेंद्रियांची आनंद देण्याची आणि आनंद घेण्याची शक्ती संपून जाते. चरकात पिळला जाणारा ऊस चिपाड झाल्यानंतर रस देऊ शकत नाही, तशीच अवस्था इंद्रियांची होते. अधम आणि मध्यम सुखाचे हे प्रकार माणसाला फार काळ समाधान देऊ शकत नाहीत. यातून मनुष्याच्या वाट्याला अटळपणे केवळ दुःखच येतं. ज्याच्या पाठीमागं आपण जन्मभर धापा टाकत धावत होतो ते सुख नसून केवळ मृगजळ होतं, हे सत्य त्याला समजतं आणि मग तो दुःख निराशेत बुडून जातो. सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे, हे तुकोबांचं मत त्याला मान्य होतं, पण हे ज्ञान उशिरानं होतं. सुखाचा आणि आनंदाचा अखंड झुळझुळणारा झरा आपल्या मनातच असतो, त्याचा शोध घेतला पाहिजे हे सांगताना तुकोबांनी म्हटलं आहे, अरे तू प्रथम आपलं चित्त शुद्ध कर, म्हणजे तुला अनंत अपार सुख लाभू शकेल. त्यांचं हे वचन सार्थ आहे. दुःखाचं मूळ आपल्या अंतःकरणातल्या अशुद्धतेचंच असतं. विवेकबुद्धीच्या क्षकिरणानं मनाचं छायाचित्र काढल्यावर आपलं मन कितीतरी अमंगळ गोष्टींनी बुजबुजलेलं आहे याची कल्पना येते. मनाच्या कुहरात विकार वासनेच्या असंख्य विषारी जंतूंनी वास्तव्य केलेलं असतं. मन शुद्ध करण्याऐवजी केवळ बाह्यता परमेश्वराचं नाव घेऊन काय होणार? भक्तीचे आणि विरक्तीचे, सुविचाराचे आणि सद्भावनेचे फवारे सोडून मन स्वच्छ केलं पाहिजे. ते इतकं स्वच्छ आणि प्रसन्न केलं पाहिजे की त्या मनात तो गोपाळकृष्ण येऊन राहिला पाहिजे. त्यासाठी सतत प्रयत्न मात्र केले पाहिजेत. राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी हा नाममंत्र वेळोवेळी उच्चारला पाहिजे.
मानसिक शुद्धतेसाठी नामस्मरण आणि विकाराचं उच्चाटन आवश्यक आहे. भावशुद्धी हीच शाश्वत सुखाला कारणीभूत होते. आपलं मन या पृथ्वीवर नरक निर्माण करू शकतं आणि हेच मन त्या नरकाचं नंदनवनात रूपांतर करू शकतं. मन हेच बंधनाला आणि मुक्तीला कारण असतं. ज्याच्या मनाच्या अंगणात ईश्वरी प्रेमाच्या पणत्या पेटलेल्या आहेत त्याचं जीवन परमात्म्याच्या प्रकाशकिरणाने भरून जातं. त्या पणत्या केवळ त्याच्याच नव्हे तर समाज जीवनाच्या विशाल प्रदेशातला अंधार उजळू शकतात. तुकोबांनी आपल्या हृदयाची पणती सुविचारानं आणि ईश्वर प्रेमानं पेटवली, म्हणूनच ते एक आनंदी जीवन जगू शकले. त्यांची अभंगवाणी गेली साडेतीनशे वर्ष आपल्याला आनंद देत आहे. दुःख दैन्याचं निवारण करणं आणि परम आनंदाचं वितरण करणं हेच संतांचं उद्दिष्ट असतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती हेच खरं. चित्तशुद्धीचा विचार आजच्या स्वार्थी व्यवहारी वातावरणात कुणीच करत नाही. क्रोध आणि क्षोभ, मत्सर आणि सुडाचा पेटता विचार, लोभ, मोह आणि वैर यांचे उष्ण विषारी वारे वाहत असतात. यामुळं मन तर विकृत होतंच, पण शरीरही रोगट बनतं. मनाला शुद्ध निरामय करण्याची शक्ती प्रेम आणि करुणा यांच्यात असते. मनाचा निर्मलपणा हे जीवनाला उज्ज्वल बनवणारं सुंदर रसायन आहे. आजच्या जगाचं चित्त मळकट आणि कळकट बनलं आहे. पुण्यशील विचारांचे फवारे मारून हे चित्त धुवून काढलं पाहिजे. संतांच्या विचारातच मनशुद्धीची संजीवनी आहे. मन शुद्ध असेल तर सारं जीवन निकोप होईल. पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहूनही आंधळा बराच मी. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करोनी ठेवी देवा. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहूनही मुका बराच मी. नको मज कधी परस्त्री संगती, जनातून माती उठता भली. तुका म्हणे मज अवघ्याचा कंटाळा, तू एक गोपाळा आवडसी. माणूस एक विलक्षण कोडं आहे. त्याच्यासंबंधी कितीही विचार केला तरी त्याच्या प्रवृत्तीबद्दल निश्चितपणानं काही सांगता येत नाही. माणसाचं मन अत्यंत चंचल असतं. देवपूजा करत बसलेल्या मनुष्याच्या मनात त्यावेळी एखादी वासना, एखादा घाणेरडा विचार उचंबळत नसेल असं म्हणवत नाही. मनाची गती मानसशास्त्रज्ञांना अद्यापही पूर्णांशानं कळली नाही. बाह्यता मन स्वच्छ आणि शांत वाटलं तरी त्याच्या खोल कुहरात प्रचंड खळबळ माजलेली असणं अशक्य नाही. म्हणूनच मनाचा भरोसा कोणी देऊ शकत नाही. सदैव धावणाऱ्या किंवा कुठंही थबकणाऱ्या मनाच्या नाठाळ घोड्याला हुकमी लगाम अद्यापही सापडला नाही. फार थोड्या लोकांनी आजपर्यंत आपल्या मनावर विजय मिळवला असेल. मोहाचा सामान्य क्षणसुद्धा मनात वादळ निर्माण करू शकतो. विश्वामित्राची दीर्घ तपश्चर्या त्याच्या विकारवश मनानं धुळीला मिळवली.
नाना प्रकारचे मोह आणि लोभ तुमच्या आमच्या मनात दबा धरून बसलेले असतात. ते केव्हा हल्ला करतील ते सांगता येत नाही. जो आपल्या मनाला जिंकतो, वासना विकारांना ताब्यात ठेवतो, तोच परमेश्वराचा खरा उपासक होऊ शकतो. पण असे श्रेष्ठ उपासक हाताच्या बोटावर मोजण्या इतके असतात. संत तुकारामांनी देवाची प्रार्थना करताना म्हटलं आहे, पापवासनेचं दर्शन हे देवा माझ्या डोळ्यांना होऊ देऊ नको, त्यापेक्षा मी आंधळा झालो तर मला चालेल. निंदा नालस्तीचे शब्द ऐकण्याची आवड माझ्यात असू नये, त्यापेक्षा मी बहिरा झालो तर अधिक बरं होईल. माझ्या तोंडून कधीही अपवित्र शब्द निघू नयेत. अमंगळ शब्दाचं उच्चारण करण्यापेक्षा तू मला मुका करशील तर बरं होईल. कधीही परस्त्री संगतीची मला ओढ लागू नये, त्यापेक्षा मरण आलं तर ते मी पत्करीन. या साऱ्या दुर्गुणाचा, दुष्प्रवृत्तीचा मला तिटकारा आहे. मला फक्त तू पाहिजे आहेस, केवळ तुझीच भक्ती मला प्रिय आहे. अत्यंत उदात्त विचारांनी भरलेला हा अभंग मनाला आनंद देतो यात शंका नाही. बहुसंख्य माणसं वासनेच्या प्रवाहाबरोबर वाहत असतात. घाणेरडे आचार आणि विचार, अभद्र वाणी, दूषित मनोवृत्ती हेच त्यांच्या जीवनाचं सार असतं. हे लोक स्वतःचं उभं आयुष्य दुःखमय करतात. इतरांच्याही आयुष्याला त्यांच्या कुसंगतीमुळे कीड लागते. मानवी दुःखाचं मूळ कारण त्याचं रोगट अधाशी मन हेच आहे. वाईट पाहू नये, वाईट ऐकू नये आणि वाईट बोलू नये ही पथ्य ज्याला पाळता येतात त्याला सुखी जीवनाचं रहस्य सापडलं असं म्हणता येईल. भर्तृहरीनं नीतिशतकात याच संदर्भात मांडलेला एक विचार आठवतो. तो म्हणतो, बाहुभूषणम चंद्रासारखे तेजस्वी हार, सुगंधी द्रव्य अंगाला लावून केलेलं स्नान, फुलं आणि केशकलाप हे माणसाचे खरे अलंकार नव्हेत. संस्कारसंपन्न वाणी हाच त्याचा खरा अलंकार असतो. इतर अलंकार झिजून जातात, पण संस्कारित वाणीचा अलंकार कधीच झिजत नाही. सुसंस्कृत वाणीसाठी मनही संस्कारयुक्त असावं लागतं. सारी जीवनसृष्टीच उदात्त असेल तर मग त्या माणसाचं व्यक्तित्व वंदनीय ठरतं. तुकारामांनी ईश्वराकडे जे दान मागितलं ते त्यांच्या विचारशीलतेचं द्योतक आहे. संपत्ती मागणारा सुखी होत नाही. सत्तेचा पाठलाग करणारा कोणीही शांत आणि सुखमय जीवन जगू शकला नाही. निरोगी जीवनासाठी निकोप मनाची आणि दृष्टिकोनाची आवश्यकता असते. तुकारामांनी परमेश्वरच आपल्याला आवडतो असं म्हणून देवत्वाची आराधना या अभंगातून केली आहे. आदर्श जीवन पद्धतीचा वास्तुपाठ या अभंगातून दिला आहे. यातले विचार नित्य नूतन आहेत. अभद्र बोलणाऱ्या जिभेनं शत्रू निर्माण होतात. पापाच्या दर्शनात आनंद मानल्यामुळं चारित्र्याचा अधपात होतो आणि परस्त्रीचा संग मनुष्याला अनेक प्रकारच्या नरक यातना भोगायला लावतो. हे विचार पारंपरिक आहेत, पण ते कोणत्याही काळात आवश्यक आहेत. आजच्या आंधळ्या भोगवादी युगात तर या विचारांचं महत्त्व कुणीच नाकारू शकणार नाही. एड्ससारखा भयानक रोग ही आजच्या भोग लंपट माणसाला मिळालेली दुःखमय देणगी आहे.
पुढील जन्मीचा नरक आपण पाहिलेला नाही, पण या जन्मीच या रोगाच्या संसर्गानं नरक यातनेत बुडलेले शेकडो रोगी पाहायला मिळतात. अशावेळी संतश्रेष्ठ तुकोबांचे शब्द पुन्हा पुन्हा आठवतात. पापाची वासना नको दाऊ डोळा. ही पापभीरू इच्छा सर्वांच्या अंतःकरणात फुलून आली तर नरकाचं रूपांतर नंदनवनात होईल यात कसला संशय. नवे जाखाई जोखाई मायराणी मेसाबाई, बळिया माझा पंढरी राव, जो या देवाचाही देव. रंडी चंडी शक्ती मध्य मासा ते भक्षिती, बहिरव खंडेराव रोटी सुटी साठी देव. गणोबा विक्राळ लाडू मोदकाचा काळ, मुंजा महिषासुरे हे तो कोण लेखी पोरे, वेताळे फेताळे जळो त्यांचे तोंड काळे, तुका म्हणे चित्ती धरा रघुमाईचा पती. वारकरी पंथानं पंढरीचा विठ्ठल हे दैवत मानून त्याची निष्ठेनं आराधना केली. खरं तर देव एकच आहे, पण अज्ञानी लोकांनी अनेक दैवत मानून त्याची पूजा अर्चा करायला सुरुवात केली. देवकल्पना अज्ञानातून उत्पन्न झाली असेल तर ती वस्तुतः व्यर्थ आहे. एखाद्या देवाला किंवा देवीला मद्य मांसाचा नैवेद्य दिला जातो. जे दैवत बळी मागतं, एखाद्या पशुचा प्राण घेऊन त्याच्या मांसाच्या नैवेद्याची अपेक्षा करतं, त्याला दैवत कसं म्हणता येईल? कारण देव हा तर पालन करता रक्षण करता असतो. तो एखाद्या पशुचा बळी आपल्यासाठी द्यायला सांगणं शक्य आहे का? देव हे प्रेमाचं, करुणेचं, शक्तीचं आणि ज्ञानाचं सर्वश्रेष्ठ प्रतीक आहे असं आपण मानतो. सकल सृष्टीची निर्मिती परमेश्वराने केली आणि तो परमात्मा या सृष्टीचं रक्षण करता आहे. दयेचा आणि क्षमेचा तो मूर्तिमंत अवतार आहे. संतांनी तर ईश्वर हे वात्सलमूर्ती आईचं रूप आहे असं म्हटलं आहे. देवत्वाचं हेच यथोचित स्वरूप आहे. पण माणूस अज्ञानी असतो. तो अनेक प्रकारच्या क्षुद्र देवदेवतांची पूजा अर्चा करत राहतो. कदाचित यामागे त्याच्या मनात असलेली अज्ञानमूलक भीती कारणीभूत असेल. संत तुकारामांनी पांडुरंग हाच एक देव मानलेला आहे. तुका म्हणे चित्ती धरा रखुमाईचा पती. केवळ विठ्ठल हाच हृदयी धारण करावा, तोच आपल्या भक्तीचा अनन्य विषय व्हावा. विठ्ठलाशिवाय अन्य कुठलंही दैवत प्रमाण मानण्याचं कारण नाही. ही एकेश्वरी भूमिका तुकाराम घेतात. बहुदेवोपासनेला त्यांनी ठामपणे विरोध केला आहे. एकेश्वरवाद हे भारतीय तत्त्वज्ञानाचं वैशिष्ट्य आहे. अलंकारिक अर्थानं तेहतीस कोटी देवांची कल्पना मांडली असली तरी तो विश्वचालक परमात्मा एकच आहे, हा विचार वारकरी पंथानं रुजवला. अज्ञानी लोकांना नवस, सायास, तीर्थयात्रा आणि प्रत्येक दिवशी भिन्न भिन्न दैवताची उपासना यापासून दूर राहा असा स्पष्ट संदेश दिला आहे. ईश्वर एकच आहे आणि तो न्यायी आणि दयावत्सल आहे. तो कोणाचा बळी मागत नाही. सर्व विश्वाचा निर्माता आणि रक्षक नैवेद्यासाठी प्राण्याचा बळी मागेल तरी कसा? हा महत्त्वपूर्ण विचार समाज प्रबोधनाच्या दृष्टीनं आवश्यक आहे.
शेंदूर फासलेल्या कोणत्याही दगडाला नमस्कार करणं हे तीव्र अज्ञानाचं लक्षण आहे आणि त्यातून देवाला मद्यमांस देऊन संतुष्ट करता येतं हा समज तर विचारहीनतेचा द्योतक आहे. तुकोबा या अभंगात परखडपणानं क्षुद्र देवदेवतांसंबंधी आपले विचार मांडत आहेत. ते म्हणतात, जाखाई, जोखाई, मायराणी, मेसाबाई ही कसली दैवत आहेत? माझा पंढरीराव या देवांचाही देव आहे. रंडी, चंडी, शक्ती यांना मांस आणि मदिरा लागते. खंडोबा, भैरोबा हे तर खादाड देव आहेत. विक्राळ गणपती हा लाडू मोदकांचा काळ आहे. मुंजापा आणि महिषासूर हे तर पोरकट आहेत, नगण्य आहेत. वेताळ फेताळ या काळतोंडक्यांचे तोंड जळो. विठ्ठल हेच परमदैवत, एकमेव दैवत. अज्ञानी लोकांच्या विकृत देवकल्पनेवर तुकारामांनी केलेली ही टीका अत्यंत अर्थपूर्ण आहे. पण क्षुद्र दैवतांची उपासना आजही चालू आहे. ही उपासना केली नाही तर आपलं काहीतरी अकल्याण होईल या भयगंडातून सामान्य माणूस जाखाई, जोखाई आणि रंडी चंडी यांच्यासमोर बकऱ्यांचा बळी देतात. कोंबडी आणि बकरी मागणारी देवता देवता या संज्ञेला तरी पात्र होईल का? तुकोबांचा हा अभंग विचार करायला लावणारा आहे. देवाचा अभिषेक कोण्या भक्तानं मदिरेनं केल्याची वार्ता नुकतीच वृत्तपत्रात येऊन गेली. तुकोबांच्या शब्दात या तथाकथित भक्ताला मोजूनही माराव्या पैजारा असंच म्हणणं न्यायसंगत ठरेल. देवविषयक अज्ञानाची ही परिसीमा झाली. मूर्खांच्या देवसंदर्भातल्या कल्पना अशाच केविलवाण्या आणि हास्यास्पद असतात. तुकारामांनी एकेश्वरवादी भूमिका घेऊन लोकांच्या अज्ञानावर कठोर प्रहार केले. हे प्रबोधनाच्या दृष्टीने आवश्यकच होते. तारुण्याच्या मध्ये न मनी कोणासी, सदा मुसमुसी घुडी जैसा, आटोनी वेठोनी बांधला मुंडासा, फिरतसे म्हैसा जनामधी. हाती दीड पान वरतीच मान, नाही तो सन्मान भलियासी. श्वानाची ये परी हिंडे दारोदारी, पाहे परनारी पापदृष्टी. तुका म्हणे ऐसा थोर हा गयाळी, करिता टवाळी जन्म गेला. जीवन ही निसर्गानं किंवा परमेश्वरानं दिलेली अमूल्य देणगी आहे. पण नव्याण्णव टक्के लोकांना जीवनाची किंमत कळत नाही. आपलं आयुष्य ते वाऱ्यावर उधळून देतात. ते संपत आल्यावर कदाचित काही जणांना पश्चाताप होत असेल. असाध्य रोगानं आजारी पडलेला आणि मरणाच्या घटका मोजत राहिलेला एक माणूस रडत रडत म्हणाला, माझ्या वयाला साठ वर्ष उलटून गेली. मी आयुष्यात काय केलं, काय मिळवलं? जन्मभर जुगारात पैसे उडवले, दारूच्या बाटलीत सारी बुद्धी बुडवून टाकली, कधी विद्वान माणसाचा आदर केला नाही, आईबापांची अडगळ नको म्हणून त्यांना घराबाहेर काढलं, देव आणि धर्म यांच्याकडं तर मी जन्मभर पाठ फिरवली. आता मरण जवळ आल्यावर मी किती पापी आहे याचं भान आलेलं आहे. पण आता काय उपयोग? निघून गेलेले आयुष्यातले दिवस परत मिळणार नाहीत. माझ्या हाताने माझ्या जीवनाची मीच राखरांगोळी केली आहे.
तो हुंदके देऊन रडू लागला, पण वेळ निघून गेली होती. मृत्यूच्या क्षणी सत आणि असत यांचा विवेक करणारी बुद्धी जागी झाली खरी, पण ती आता काहीच करू शकत नव्हती. घर जळून गेल्यानंतर बादलीभर पाणी टाकण्यात कोणता शहाणपण आहे? या माणसाला निदान मरतेवेळी तरी आपण आयुष्याचं काय केलं याचं ज्ञान झालं. पण बहुसंख्य लोक अज्ञानातच जगतात आणि अज्ञानातच मरून जातात. त्यांच्या जगण्यालाही अर्थ नसतो. जगणं तर अनर्थकारक असतं आणि मरणानंतर सारं संपून जातं. मरावे परी कीर्तिरूपी उरावे असं रामदास स्वामींनी म्हटलं. पण व्यसनी, दुराचरणी, घमेंडखोर माणसं जगाच्या आठवणीत राहत नाहीत. कधी आठवण आलीच तर जग त्यांच्या नावावर एक पिंक मारून मोकळं होतं. आपल्या जगण्याला प्रेमाचं आणि धर्माचं, भक्तीचं आणि नीतीचं अधिष्ठान असावं हे तुकारामांनी अनेक अभंगातून तळमळीनं सांगितलं. या अभंगात एका मस्तवाल अज्ञानी माणसाचं चित्र उभं करून त्याचा अवघा जन्म कसा व्यर्थ झाला हे त्यांनी सांगितलं आहे. तुकोबा म्हणतात, तो तारुण्यानं उन्मत्त झालेला आहे. माजलेल्या धुळीप्रमाणे सदैव मुसमुसत असतो. कोणालाही मानायला तयार नाही. मदोन्मत्त रेड्याप्रमाणे लोकात फिरत असतो. हातात नेहमी पानपट्टी आणि घमेंडीनं वर मान करून हिंडत असतो. वडीलधारी माणसं भेटली, एखादी श्रेष्ठ व्यक्ती दिसली तरी त्यांना नमस्कार करत नाही. कुत्र्याप्रमाणे दारोदार फिरतो आणि परस्त्रिया न्याहाळण्यात आनंद मानतो. याच गोष्टीत सगळा जन्म घालून त्यांना आयुष्याचं वाटोळं केलं. तुकोबांच्या शब्दात दुराचारी, लंपट माणसाबद्दलची तीव्र चीड व्यक्त झाली आहे. समाजजीवनाच्या झाडावर उगवलेल्या अशा बांडगुळांविषयी कोणत्याही संतांच्या मनात उद्वेग उत्पन्न व्हावा हे स्वाभाविकच आहे. अशी माणसं समाजात नको तितकी असतात. यांच्यामुळे सामाजिक वातावरण दूषित होतं. सारी नैतिक मूल्य पायी तुडवायची आणि माजोरीपणात आयुष्य उधळून टाकायचं हा भयानक गुन्हा आहे. जे आयुष्य परमेश्वरी शक्तीनं आपल्याला मिळतं ते बेजबाबदारपणानं उधळून टाकण्याचा कुणालाच अधिकार नाही. ईश्वरी देणं असलेलं हे जीवन ईश्वरार्पण बुद्धीनं जगता आलं पाहिजे. इतरांना सुख दिल्याशिवाय आपण सुखी होऊ शकत नाही. एवढा सुविचार दुर्जनाच्या मनात कधीच उगवत नाही. स्वैर आयुष्य अविचारानं जगणारी माणसं विनाशाकडे जातात. हा वेडावाकडा रस्ता सोडून सज्जनांच्या, शहाण्यांच्या पावलावर पाऊल टाकलं गेलं पाहिजे, कारण त्यातच उच्च कोटीचं समाधान लाभणार आहे. हा विचार लोकमनात रुजवण्यासाठी संतांचा अवतार असतो. तुकोबांनीच म्हटलं आहे, झाडू संतांचे मार्ग आडरानी भरले जग. रस्ते स्वच्छ करणं हे संतकार्य आहे. आडरानात रस्ता चुकलेल्या लोकांची करुणा येऊन संत त्यांना मार्गदर्शन करतात. पण दुर्दैव असं की साधू संतांचे शब्द कानावर पडत असूनही ते अज्ञानी लोकांच्या मनापर्यंत पोचत नाहीत.
मनात परिवर्तन घडतच नाही. म्हणून तुकोबांसारख्या संतश्रेष्ठांच्या मनात क्षोभ होतो. अनेक वेळा अनेक प्रकारांनी उपदेश करूनही ही मूर्ख नतद्रष्ट माणसं सुधारत नाहीत हे पाहून काहीशा वैतागानं ते म्हणतात, किती सांगो तरी नाईकती बटकीचे, पुढे सिंदळीचे रडतील. नका नका करू रांडेची संगती, नेवोनी अधोगती घाली राम. तुका म्हणे जरी देवी नाही चाड, हाणोनी थोबाड फोडी काढ. आपल्या शब्दाच्या गोफणीतून तुकोबांनी फेकलेले हे दगड धोंडे दुर्जनांचा स्वभाव बदलू शकतील का? स्वतः तुकोबा या बाबतीत निराश आहेत. म्हणूनच ते म्हणतात, काळच यांचं थोबाड फोडील. काळ हा सर्वांची परीक्षा घेतो. त्याच्यासारखा न्यायनिष्ठुर परीक्षक दुसरा कुणीच नाही. यौवन, धनसंपत्ती आणि अधिकार यांची प्राप्ती झाली की आता आपण सर्वश्रेष्ठ झालो, आता जगात आपल्याला आव्हान देणारी शक्ती उरलेली नाही, असल्या उन्मत्त विचारांच्या वलयात अनेक माणसं गुरफटून जातात. काळपुरुष त्यावेळी हसत असतो. हळूहळू म्हातारपण स्वार होतं. बाहेरचा अधिकार तर संपलेलाच असतो, पण घरातही हा म्हातारा उपहासाचा आणि उपेक्षेचा विषय होऊन बसतो. अनेक रोग हल्ला चढवतात. त्यावेळी मात्र पश्चातापाची लाट त्याच्या मनात उचंबळते. एकेकाळचा हा मदोन्मत्त प्राणी गलितगात्र होऊन देवळांचे उंबरठे झिजवतो. हे चित्र बदलायचं असेल तर जीवनात भक्ती, शांती आणि माणुसकी असावी, हाच संतांचा जीवन विचार आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.